की आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, आदरणीय अमित शहाजी व आपले सर्वांचे नेते.
होते ते आपल्या पहिल्या दुसऱ्या मॅनिफेस्टोमधले मुद्दे होते. खरं तर त्याला मुद्दे म्हणण्यापेक्षा ते संकल्प होते आणि ते सगळे संकल्प
अंगीकारली नाही. हा पक्ष कार्यकर्त्यांचाच पक्ष राहिला. आपल्यापैकी अनेकांनी बघितलं असेल, परवा त्या ठिकाणी प्रदेशचे विरोधी पक्षनेते किंवा
की समजा एखाद्या अपार्टमेंटमध्ये तुम्ही राहता आणि त्यातला एखादा फ्लॅट त्या यजमानाने वक्फ बोर्डाला देऊन टाकला, देऊन टाकलं तर दुसऱ्या दिवशी तिथे नमाज पडण्याची सुरुवात होईल, ती मशीद म्हणून गणली जाईल आणि वक्फ बोर्डाकडे एकदा जी जमीन जाते ती जमीन परत येत नाही, त्याचा ताबा आपल्याला परत घेता येत नाही. इतका मोठा विषय आहे ज्याने खरं तर देशाला विळखा घातलेला, त्या सगळ्याची सोडवणूक करण्याचं पण त्यावेळेचं धोरण होतं. त्यामुळे तीनशे सत्तर झालं, तीन तलाक झालं, बाकी
आणि त्यासोबत सातत्याने सामान्य माणसाचा विचारच आपल्या मनामध्ये राहील अशा प्रकारचा संकल्प आज करूया. हा पक्ष महान आहे, याला अधिक महान कसा बनवता येईल आणि त्याच्यामध्ये छोटंसं योगदान आपलं कसं राहील अशा प्रकारचा संकल्प आजच्या दिवशी आपण सगळे मिळून करूया. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा प्रभू श्री रामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो, आपल्या स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय, उत्साहात साजरा झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेश चंद्रशेखर बावनकुळे असतील, ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांनी मार्गदर्शन केलं. कशा प्रकारे पाहता आपण?
नाही, कालच मी पत्रकार परिषदेमध्ये या सगळ्या स्थापना दिवसाचं पंचेचाळीसवा स्थापना दिवस आहे आणि त्याचं साजरीकरण होईल ते थोडं माहिती दिलेली होती. पण आज असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये मंडलची संख्या आहे ती साधारणतः साडे अकराशे आहे आणि आज साडे अकराशे मंडलवर साडे अकराशे ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आणि मला माझा अंदाज आहे की दहा लाखापेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी देवेंद्रजींचं संबोधन ऐकलं. आजचं देवेंद्रजींनी संबोधन करताना किंवा आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, या सगळ्यांनी मार्गदर्शन, आशिष शेलार आहेत, या सगळ्यांनी मार्गदर्शन करताना सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. आणि जसं मी कालच्या पत्रकार परिषदेत म्हणालो होतो की एक कोटी त्र्याहत्तर लाख इतके मतदारांनी आपल्याला मतदान केलं आणि त्यातल्या दीड कोटी लोकांनी आमचं भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व स्वीकारलं, ही एक मोठी उपलब्धी आहे. आणि त्यासाठी मेहनत घेणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आमच्या सगळ्या नेत्यांनी अभिनंदन केलं आणि त्यांनी विधानसभेमध्ये केलेलं काम असेल, लोकसभेमध्ये केलेलं काम असेल, या सगळ्या कामातून आणि आताच्या सदस्य नोंदणी अभियानातून प्रेरणा घेऊन पुढील काळामध्ये ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका, महानगरपालिका, या सगळ्या निवडणुकी पण तितक्याच जोमाने काम करायचं आहे. त्यानंतरच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकी पण तितक्याच जोरामध्ये काम करायचं. याचं कारण असं आहे की आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, उरलेल्या निवडणुका पुढील कालामध्ये कार्यकर्त्यांच्या आहेत आणि या सगळ्या निवडणुकांना पक्षश्रेष्ठींचा असा आग्रह आहे की कार्यकर्त्यांना जिंकून द्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा, महापौर भारतीय जनता पार्टीचा, नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा, अशा प्रकारचं शतप्रतिशत पंचायत टू पार्लमेंट अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क उभं राहावं, यासाठी यासाठी कार्यकर्त्यांनी कामावर लाग कामाला लागावं. कार्यकर्त्यांच्या ज्या काय अपेक्षा आहेत ते पक्ष म्हणून पूर्ण करण्यासाठी वरच्या आपली वरिष्ठ मंडळी तयार आहेत, अशा पद्धतीचं त्यांनी मार्गदर्शन केलं. आम्ही सुद्धा आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या चौदा मंडलामध्ये सुद्धा हा कार्यक्रम संपन्न केला. माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणी स्क्रीन लावून, प्रोजेक्टर लावून या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि त्यापासून प्रेरणा घेऊन जिल्ह्यातही अशा पद्धतीचं काम पुढे चालू होईल. सन्मान्य नारायण राणे साहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबतीने हाच सिलसिला असाच आम्ही पुढे चालू ठेवू. धन्यवाद.